एक अ, गुप्त माहिती आपल्या आर एफ रेंज फॉरेस्ट ऑफिसर्सला. आपले कसं होतं की सिन्स इकडे इलिसिटचं प्रमाण खूप जास्त आहे, तर आमचा प्रॉपर स्केड्युल्ड आम्ही नाईट पेट्रोलिंग करतो. म्हणजे रात्रगस्त जी आमची अ, दैनंदिनी आमच्या एव्हरी रात्री चालू राहते. डिसाइडेड आपला हे असतो पदाचं अ, पथ आहे, पथाचा तो पद अ, प्र- अ, प्रमुखही असतो, त्याच्या मार्गदर्शनाखाली ह्या गो- हे होत राहतात. एव्हरीडे जो स्केड्यूल दिलाय त्या स्केड्यूल प्रमाणे रात्रगस्त होत असते. तर तशी एक गुप्त माहिती आपल्याला आपल्या याच्याकडेच रेंज फॉरेस्ट ऑफिसरकडे आलेली आणि त्याप्रमाणे मग आपण अ, तिकडे हे करून वीस नग आपल्याला प्राप्त झाले. बैलगाडीमधून ते कॅरी करताना दिसले दिसण्यात आले. तर बैलगाडी पण जप्त करण्यात आलेली आहे. म्हणजे ते भरणे भरणीचं अ, भरणं चालू होते बेसिकली त्याच्या त्या ह्याच्यामध्ये माल भरणं चालू होतं. मग त्या गुप्त माहितीप्रमाणे आपण कार्यवाही केली. आरोपी अनफॉर्च्युनेटली, कारण की अंधार होता, त्याच्यामुळे ते पळ त्यांनी पळ काढला. पण गाडी, बैलगाडी प्लस वीस नग आपल्याला त्यात प्राप्त झाले. चिरान नग त्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेले आहेत.